बेनझीर पिरजादे नवाब यांना रसायनशास्त्र विषयात पीएचडी. कडेगाव येथील बेनझीर पिरजादे नवाब यांना रसायनशास्त्र विषयात भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाची पीएचडी प्राप्त झाले. पुणे येथील MIT ADT university येथे त्या कार्यरत आहेत. त्यांनी Degradation of effluent of industrial day by using recoverable magnetic nanoparticle या विषयावर प्रबंध सादर केला होता. प्राध्यापक डॉक्टर शिवाजी जाधव यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले, तर प्राचार्य डॉक्टर विवेक रणखांबे, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम यांचेही त्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. वडील ज्येष्ठ पत्रकार SS Pirzade, पती मुबीन नवाब यांनी त्यांना संशोधनासाठी प्रोत्साहन दिले. भारती विद्यापीठाचे कार्यवाह माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, भारती विद्यापीठाच्या शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा Vijaymala Kadam, MIT art design and technology युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर मंगेश कराड यांनी त्यांचे अभिनंदन केले. कडेगाव मुस्लिम समाजात त्या पहिल्या डॉक्टरेट पदवी मिळवणाऱ्या महिला ठरल्या आहेत. त्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.